इतिहासातील सत्याच्या मागावर या आमच्या ब्लॉगला दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. सादर करीत आहोत इतिहासातील अज्ञात माहिती लोकांसमोर आणण्याचा एक प्रयत्न, अपरिचित इतिहास. भाग पहिला, दहा अपरिचित गोष्टी Chhatrapati Shivaji महाराज. क्रमांक दहा. शिवाजीराजे हे शहाजीराजे आणि जिजाबाई यांचे सहावे अपत्य होते. कवींद्र परमानंद गोविंद नेवासकर कृत शिवभारतामध्ये ही माहिती आलेली आहे. शिवाजी महाराजांचे सर्वात मोठे बंधू संभाजीराजे आणि शिवाजीराजे ह्या दोघांच्या मध्ये चार अपत्यांचा जन्म झाला, जी काही कारणामुळे जगली नाही. शिवाजीराजांचे थोरले बंधू संभाजीराजे यांना कनकगिरीच्या वेढ्यामध्ये अफजल खानाने दग्याने मारले होते. शिवाजीराजांचा साथ मात्र जिजाबाई साहेबांना शेवटपर्यंत लाभला. शिवाजीराजांना घडवून त्यांनी स्वराज्याचे स्वप्न आकारास आणले. क्रमांक नऊ. शिवाजीराजे हे एक उत्तम धनुर्धर होते. शिवाजीराजे हे उत्तम धनुर्धर होते ही माहिती आली आहे शिवभारतात. कारतलब खानाला उंबरखंडाच्या प्रसंगात शिवाजी महाराजांनी हरवलं, त्याचे सुंदर वर्णन शिवभारतात आलेले आहे. या वर्णनामध्ये शिवाजीराजे हे घोड्यावर बसलेले आहेत. हा घोडा रुंद मानेचा, धिप्पाड छातीचा असून शिवाजी महाराजांनी त्यावेळी पांढरे शुभ्र कपडे परिधान केलेले असून त्यावर केशराचा शिडकावा केलेला आहे. याच वर्णनामध्ये पुढे शिवाजी महाराजांच्या घोड्यावर दोन्ही बाजूला तुणीरं असून त्यामध्ये बाण भरलेले आहेत आणि शिवाजी महाराजांच्या खांद्यावरती धनुष्य आहे असे शिवभारतकार लिहितो. यालाच प्रत्यंतर पुरावा मिळतो तो शिवदिग्विजय बखरीत. शिवाजी राजांच्या लहानपणी त्यांना ज्या विद्या शिकवल्या गेल्या या शिवदिग्विजय बखरीत नोंदलेल्या आहेत. शिवदिग्विजय बखरीत आलेल्या अनेक विद्यांमध्ये मल्लविद्या, राजकारण, युद्धनीती यासोबतच धनुर्विद्येची एक विशिष्ट नोंद केलेली आहे. क्रमांक आठ. शिवाजी राजांचे आरमार उभारण्यास पोर्तुगीज कारागिरांनी मदत केली. शिवाजी राजांचे प्रथम आरमार उभे राहिले त्यावेळी बेलापूर नजीकच्या गोदीमध्ये शिवाजी राजांनी आपली विशिष्ट जहाजे बनवण्यास सुरुवात केली. या जहाजांना संगमिरी किंवा संगमेश्वरी असे नाव आढळते. हे आरमार प्रथम उभारण्यास काही पोर्तुगीज कारागिरांनी शिवाजी महाराजांना मदत केली होती. यामध्ये दोन पितापुत्रांची नावं आपल्याला प्रामुख्याने दिसतात, लुई व्हिएगश आणि फेर्नाव व्हिएगश. या दोन पोर्तुगीज कारागिरांनी शिवाजी महाराजांचे आरमार बनवण्यास मदत केली होती. क्रमांक सात. शिवाजी राजांचे पहिले चरित्र त्यांच्याच आज्ञेवरून शिवकाळातच रचण्यास सुरुवात झाली.
शिवाजी महाराजांचे रचले गेलेले पहिले चरित्र म्हणजे कवींद्र परमानंद गोविंद नेवासकर यांनी लिहिलेले shivabharat. हे shivabharat रचण्यास शिवकाळातच सुरुवात झाली. रचनाकर्ता परमानंद गोविंद नेवासकर लिहितो की हे चरित्र लिहिण्यास मला शिवाजीराजांनीच सांगितले आहे. या ग्रंथात एकतीस अध्याय पूर्ण असून बत्तीसाव्या अध्यायाचे नऊ श्लोक आलेले आहेत. यामध्ये शिवाजी महाराजांचे पूर्वज म्हणजे मालोजीराजे, शहाजीराजे आणि नंतर शिवाजीराजे अशी तीन पिढ्यांची कहाणी सांगण्याचा परमानंदाने प्रयत्न केला आहे. ग्रंथ अखेरीस अपूर्ण राहिला असून कदाचित परमानंदाचा ग्रंथ पूर्ण होण्यापूर्वीच मृत्यू झाला असावा. क्रमांक सहा. श्री सोमेश्वर महादेवाला शिवाजीराजांनी एक लक्ष चाफ्याच्या फुलांचा अभिषेक केला. पन्हाळगडावर असणारे हे श्री सोमेश्वर महादेवाचे देऊळ. हा पन्हाळगड किल्ला शिवाजीराजांचे एक शूर सेनानी कोंडाजी फर्जंद यांनी केवळ साठ मावळ्यांच्या निशी जिंकून घेतला होता. शिवाजीराजांनी ज्यावेळी पन्हाळा जिंकून घेतला त्यावेळी रात्री हिलाल आणि मशालांच्या उजेडीत शिलाहार राजा भोजाने बांधलेला हा प्रशस्त किल्ला शिवाजी महाराजांनी बघितला. पहाटेच्या वेळी श्री सोमेश्वर महादेवाला एक लक्ष चाफ्याच्या फुलांचा शिवाजी महाराजांनी अभिषेक केला होता. ही नोंद आली आहे जयराम पिंडे या कवीने रचलेल्या पर्णाल पर्वत ग्रहणाख्यान या ग्रंथामध्ये. क्रमांक पाच. शिवाजी राजांनी अफजल खानाला तलवारीने मारले. होय, शिवाजी राजांनी अफजल खानाला तलवारीने मारले होते असे शिवभारतकार म्हणतो. आपल्याला इतर साधनांमध्ये बिछवा, वाघनखे हे वाचून ही नोंद कदाचित आश्चर्यचकित करणारी वाटेल, परंतु हेच सत्य आहे. शिवभारतामध्ये अफजल खान वधाच्या प्रसंगाची सविस्तर नोंद आलेली आहे. यामध्ये एक श्लोक आहे, शिवाः कृपाणिकाग्रेण कुक्षावेय तमस्पृशत आकृष्यंतानि सर्वाणी सा कृपाणी विनिर्गतः. ती तलवार अफजल खानाच्या पोटात शिरली आणि त्याची आतडी घेऊन बाहेर पडली. याचा अर्थ शिवाजीराजांनी तलवारीने अफजल खानाला मारले. याच गोष्टीला प्रत्यंतर पुरावा मिळतो तो नुकताच उजेडात आलेल्या प्रतापदुर्गा महात्म्य या ग्रंथामध्ये. या ग्रंथामध्ये शिवाजीराजांनी आसित हे हत्यार वापरून अफजल खानाला मारले असे ग्रंथकर्ता नमूद करतो. इथे आसित याचा अर्थ लहान तलवार किंवा छोटी तलवार असाही होतो. क्रमांक चार. शिवाजीराजांनी मराठी भाषेच्या वृद्धीसाठी राजकोष रचवून घेतला. सतराव्या शतकामध्ये मराठी भाषेवर यावनी किंवा दख्खनी उर्दू भाषेचा पगडा होता. राज्यकारभारामध्ये येणारे सर्वच शब्द हे उर्दू किंवा पर्शियन भाषेवरून आलेले होते. शिवाजीराजांनी केवळ राज्याचाच नव्हे तर राज्याच्या भाषेचाही उद्धार केला आणि या सर्व यावनी भाषेने ग्रासलेल्या शब्दांना संस्कृत किंवा गीर्वाणमधील प्रतिशब्द काढून त्यावर ग्रंथ रचण्याची आज्ञा शिवाजी महाराजांनी रघुनाथ नारायण हणमंते उर्फ रघुनाथ पंडित हे आपले मुत्सद्दी यांना केली. रघुनाथ पंडितांच्या दरबारी धुंडीराज लक्ष्मण व्यास नावाचा एक निष्ठावंत सेवक होता, ज्याची मदत घेऊन रघुनाथ पंडितांनी हे कार्य पूर्ण करून घेतले. या ग्रंथामध्ये अनेक वर्ग आलेले आहेत. राजवर्ग, कार्यस्थान वर्ग, भोग्य वर्ग, शस्त्रवर्ग, चतुरंग वर्ग, सामंत वर्ग, दुर्ग वर्ग, लेखन वर्ग, जनपद वर्ग आणि पण्य वर्ग अशा दहा विभागात या ग्रंथाची विभागणी केलेली आहे. यातील काही उदाहरणे द्यायची झाल्यास आफताब या दखनी यावनी शब्दाला सूर्य हा संस्कृत प्रतिशब्द दिलेला आहे. चाकर या यावनी शब्दाला दास हा संस्कृत शब्द दिलेला आहे. पलंग हाही उर्दू शब्द असून याला मंचक हा प्रतिशब्द दिला गेला आहे. पातशाह हा फारसी शब्द असून याला राजा हा प्रतिशब्द दिला गेलेला आहे. क्रमांक तीन. शिवाजी राजांचे जन्मस्थान असणारा शिवनेरी गड शिवाजीराजे गेल्यानंतर स्वराज्यात आला. होय, शिवाजीराजांचे जन्मस्थान असणारा शिवनेरी किल्ला शिवाजीराजे हयात असताना स्वराज्यात कधीही आला नाही. किंबहुना नानासाहेब पेशव्यांनी सहा फेब्रुवारी सतराशे सत्तावन्न रोजी धोंडीबा अनंत या सरदाराला शिवनेरी ताब्यात घेण्याकरता पाठवले होते. त्यासोबत माळोजी मुठे यांनी अब्दुल आलम खान हा मुघलांचा सरदार किल्ल्यावरती किल्लेदार नमूद होता याच्याशी वाटाघाटी केल्या आणि शिवनेरी गड स्वराज्यात आला. क्रमांक दोन. शिवाजीराजांनी राज्याभिषेक नावाने शक सुरू केला. कुठल्याही राजाने सत्तेवर आल्यानंतर अथवा राज्याभिषेक झाल्यानंतर स्वतःच्या नावाने शक सुरू करणं हे काही इतिहासात नवीन नाही. शिवाजी महाराजांनी देखील आपल्या नावाने शक सुरू केला. परंतु यातील महत्त्वाची गोष्ट अशी आहे की शिवाजीराजांनी हा शक स्वतःच्या नावे सुरू न करता राज्याभिषेक नावाने सुरू केला. महाराष्ट्रावर अव्याहत तीनशे वर्ष राज्य करणाऱ्या निरनिराळ्या मुसलमानी सत्तांशी सुमारे तीस वर्ष झगडून शिवाजी महाराजांनी स्वतःचे आणि पर्यायाने मराठ्यांचे किंवा हिंदूंचे राज्य स्थापले होते. शके पंधराशे शहाण्णव आनंदनाम संवत्सरे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी या दिवशी राज्याभिषेक झाल्यामुळे त्या दिवसापासून राज्याभिषेक वर्ष एक सुरू झाले. शिवाजी महाराज निग्रही असल्यामुळे त्यांनी आपल्या हयातीपर्यंत ह्या गणनेचा सर्वत्र प्रयोग केला. परंतु संभाजी महाराजांपासूनच केवळ छत्रपतींनी दिलेली दानपत्रे, इनामपत्रे आणि त्यानंतर पेशवे वगैरे दुय्यम अधिकाऱ्यांनी दिलेली संमतीपत्रे ह्यातच केवळ ही कालगणना दिसून येते. ही कालगणना छत्रपती प्रतापसिंह पदच्युत होईपर्यंत कायम राहिली होती. त्यानंतर हिचा वापर बंद पडला. क्रमांक एक. शिवाजीराजांनी आठ वर्षात दोनशे साठ किल्ले जिंकून घेतले. चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर रोजी शिवाजीराजांनी पुरंदरचा तह न जुमानता मुघलांशी युद्ध सुरू केले. चार फेब्रुवारी सोळाशे सत्तरला तानाजी मालुसरे यांनी सिंहगड जिंकून घेतला. त्या पाठोपाठ स्वराज्याच्या फौजा चौफेर निघाल्या. प्रतापराव गुजर, मोरोपंत पेशवे हे खानदेशात साल्हेर, अहिवंतगड, रवळ्या जवळ्या हे किल्ले जिंकण्यासाठी निघाले. ही सुरू झालेली मोहीम पुढे आठ वर्ष अशीच सुरू होती आणि या आठ वर्षात दोनशे साठ किल्ले शिवाजी महाराजांच्या ताब्यात आले. साल्हेरी अहिवंतापासून सुरू झालेली ही घोडदौड पुढच्या आठ वर्षात कोलेरून नदीच्या किनारी असलेल्या भुवनगिरीपर्यंत जाऊन भिडली होती. शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजय साधत असताना फोंडा, कारवार, अथणी, बेळगाव, वेल्लोर, जिंजी व भुवनगिरी यासारखे एकापेक्षा एक महत्त्वाचे आणि बलाढ्य दुर्ग जिंकले. एकंदरच या आठ वर्षात शिवाजी महाराजांनी दोनशे साठ किल्ले जिंकून घेतले होते.
आमचा हा प्रयत्न आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्याकरता लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. ऐतिहासिक संदर्भांचा अभ्यास करून लिहिलेली आमची पुस्तके ऑनलाईन तसेच सर्व प्रमुख पुस्तक विक्रेत्यांकडे उपलब्ध आहेत.